पाहूया हा प्रश्न. पहिल्या बावीस समसंख्यांची बेरीज किती? आपण काय करायचं, पहिल्यापासून विचारलं, जेवढ्या एकूण संख्या असतात त्या एकूण संख्याच्या पुढची संख्या घ्यायची. म्हणजे एकूण बावीस आहेत, पुढची संख्या राहील तेवीस. बस या दोघांचाच गुणाकार करायचा. बावीस त्रिक सहासष्ट, हातचे आले सहा, बावीस दुने चव्वेचाळीस, चव्वेचाळीस आणि सहा मिळून होतात पन्नास, ते होतील पाचशे सहा. ही त्यांची बेरीज, पर्याय दुसरा. आता हाच प्रश्न जर विषमच्या बाबतीत असता तर समजा पहिल्या बावीस विषम संख्याची बेरीज किती, मग अशा वेळी काय करायचं, विषमच्या बाबतीत आल्यावर जेवढ्या विषम दिलेले आहेत तेवढ्याच एकूण विषमने गुणायचं. म्हणजे बावीस विषम असतील तर बावीसनेच गुणायचं, म्हणजे थोडक्यात त्याचा वर्ग होत असतो. बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी. ही कशात झाली असती बेरीज? विषम संख्याची बेरीज झाली असती. आता हाच प्रश्न जर नैसर्गिकच्या बाबतीत असता, जेवढ्या एकूण संख्या असतात तेवढ्या घ्यायच्याच, त्याच्या पुढची जी संख्या आहे तीही घ्यायची, त्यांचा गुणाकार करायचा आणि त्याला नेहमी दोनने भाग द्यायचा. दोनने भाग दिला तर या ठिकाणी बे एक बे होईल आणि अकरा गुणिले तेवीस यांचा जर गुणाकार केला तर तो होईल दोनशे त्रेपन्न.